नमस्कार मित्रांनो, भैरवनाथाला जर एखाद्याची दया आली तर त्याची एकही इच्छा अपूर्ण राहत नाही आणि कुत्रा हा भैरवनाथाचा सेवक मानला जातो. मित्रांनो, भैरवनाथांसोबतचा कुत्रा तुम्ही अनेक फोटोंमध्ये पाहिला असेल. इतकंच नाही तर पुराणांमध्येही कुत्र्याला यमाचा दूत म्हटलं आहे. त्यामुळे सनातन धर्मात कुत्र्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण एक प्रश्न जो लोकांना खूप सतावतो तो म्हणजे कुत्र्यांना खरोखरच रात्री आत्मा दिसतो का? कुत्रा खरोखरच रात्री आत्मा पाहून रडतो का? हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र सांगते की रात्री कुत्र्याचे रडणे अत्यंत अशुभ असते आणि याच कारणामुळे जेव्हा रात्री एखादा कुत्रा रडत असतो तेव्हा लोक त्याला काठीने हाकलून देतात. ज्योतिषांचे असे म्हणणे आहे की जेव्हा एखादा कुत्रा रात्री रडतो तेव्हा त्याला आजूबाजूला आत्मा दिसतो किंवा त्याला संकटाची जाणीव होते, असे ज्योतिषी सांगतात. ज्योतिषींच्या म्हणण्यानुसार कुत्र्याला येणाऱ्या काळाची आधीच जाणीव असते. कुत्र्याला आधीच कळते की त्याच्या मालकावर काय संकट येणार आहे. कुत्रा सतत रडत राहिला तर तो एखाद्याच्या मृत्यूचे संकेत देत असल्याचेही मानले जाते, असे ज्योतिष शास्त्र सांगते. परंतु त्याचा कोणताही पुरावा नाही. लोक ते सत्य मानतात कारण ज्योतिष शास्त्र आणि आपले वडीलधारी माणसे तसे म्हणतात. कुत्र्यांना आत्मा दिसतो असे कोणत्याही पुराणात किंवा धार्मिक ग्रंथात लिहिलेले नाही, परंतु बरेच लोक या गोष्टीला सत्य मानतात. त्याचबरोबर विज्ञान या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवण्यास नकार देते. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार कुत्रे आपल्या कळपापासून वेगळे झाल्यावर रडतात आणि कुत्र्यांवरील संशोधनानंतर अनेक शास्त्रज्ञांनी असे सांगितले आहे की कुत्रे कळपात राहणे पसंत करतात. कुत्रा आपल्या कळपापासून वेगळा झाला तर आजूबाजूच्या कुत्र्यांना त्याची जागा सांगण्यासाठी तो मोठ्याने ओरडत असतो आणि त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की तो एकटा पडला आहे. शास्त्रज्ञांचाही असेही म्हणणे आहे की कुत्र्याला वेदना होत असतानाही कुत्रा रडतो कारण की कुत्र्याची ऐकण्याची क्षमता माणसांपेक्षा जास्त असते. त्यामुळे मोठ्या आवाजाने कुत्र्याच्या कानाला इजा होते. कुत्रा हा रात्री रडत नाही तर तो आजूबाजूच्या कुत्र्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतो, असेही शास्त्रज्ञांनी म्हटले आहे. कुत्रा लांडग्यांच्या प्रजातीचा असल्याने ते रात्रीच्या वेळी लांडग्यांसारखेच ओरडतात.
असेही शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. कुत्र्यांच्या वर्तनावर संशोधन केल्यानंतर शास्त्रज्ञांना असेही आढळले की कुत्र्यांना इतरांना पाहून धोका वाटू लागतो. ते आजूबाजूच्या कुत्र्यांना सावध करतात. सोप्या भाषेत सांगायचे तर शास्त्रज्ञांच्या मते कुत्रा जेव्हा चालतो तेव्हा तो एक प्रकारे आपल्या साथीदारांना एक खास संदेश देत असतो. मित्रांनो, शास्त्रज्ञांनी असाही प्रश्न उपस्थित केला आहे की जर रात्री आत्मा पाहून कुत्रा खरोखरच रडत असेल तर त्याने दिवसा रडायला नाही पाहिजे. कुत्र्याला आत्मा दिसत असेल तर तांत्रिक कुत्रा का पाळत नाही, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. या विषयावर शास्त्रज्ञ आणि ज्योतिषी यांची वेगवेगळी मते आहेत. शास्त्रज्ञ आपापले तर्क देतात, तर ज्योतिषींचीही स्वतःची श्रद्धा असते. कुत्र्यांना रात्रीच्या वेळी आत्मा दिसतो हे अद्याप कोणत्याही सबळ पुराव्यासह सिद्ध झालेले नाही. आता तुम्ही याला अंधश्रद्धा मानू शकता किंवा वास्तवता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.